आज तुम्हाला मी बेळगाव पद्धतीची मटण थाली दाखवते. इथं मी पाव किलो मटण घेतले, ते स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतले. मटणला हळद आणि मीठ लावून असं बाजूला ठेवले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा तुकडा आलं, सात आठ लसणीच्या पाकळ्या आणि ओली कोथिंबीर घालून चांगलं बारीक वाटून घ्यायचं. आता कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून चांगलं गरम करून घ्यायचं आणि एक बारीक चिरलेला कांदा त्याच्यामध्ये टाकून चांगला भाजून घ्यायचा गुलाबी रंगापर्यंत आणि मटण घालायचं आणि दोन ते तीन चमचे आलं लसूण पेस्ट घालून चांगलं परतून घ्यायचं. पाणी अजिबात घालायचं नाही पहिल्यांदा. आता गॅस लो टू मिडियम करून कुकरवरती एक डबा ठेवायचा. डब्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि एक वाफ काढून घ्यायची मटणाला आणि जे गरम पाणी केलेलं आहे ते कुकरवर मटण बुडेल इतपत गरम पाणी घालून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून एक ते दोन शिटी काढून घ्यायचं. मटण शिजवते वेळी गरम पाण्याचाच वापर करायचा. इथं मी एक दीड चमचा सुके धने घेतले, एक चमचा जिरं, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा इंच दालचिनी, दोन इलायची, एक चमचा बडीशेप. ते चांगलं भाजून घ्यायचं, तेल न टाकता सुकेच एक दोन मिनिट परतून घ्यायचं. आता एक वाटी मी सुकं खोबरं घेतले, ते सुद्धा भाजून घेतले इथं चांगलं गुलाबी रंगापर्यंत. आणि एक उभा चिरलेला कांदा घेतले, दोन चमचे तेल टाकून तो सुद्धा चांगला भाजून घेतले. तमालपत्र घेतले, ते सुद्धा मी चांगलं भाजूनच घेतले आणि हे सर्व जिन्नस थंड करून घ्यायचं आणि आलं लसूण पेस्ट करून घेतले नाही त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सर्व मसाले पाणी घालून असं चांगलं बारीक वाटून घ्यायचं. इथं बघू शकता तुम्ही आपलं मटण पण चांगलं शिजलेलं आहे. आता जास्त मी इथे गरम मसाल्याचा वापर केलेला नाही. बडीशेप मात्र नक्की घाला. बडीशेपनी खूप छान मटणाला, चिकनलासुद्धा खूप छान टेस्ट येते. चिकनमध्ये आणि मटणमध्ये बडीशेप नक्की घाला, तुम्ही एकदा घालून बघा किती छान टेस्ट. मी मटण सुकं करून घेते. एका कढईमध्ये तीन चमचे तेल टाकले. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेलाचा वापर मी जास्त केलेला नाही. आता एक बारीक चिरलेला कांदा घालून चांगलं गुलाबी रंगापर्यंत भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये शिजवलेलं मटण घालून चांगलं परतून घ्यायचं. लाल तिखट, हळद, घरचा गरम मसाला, चिकन मसाला आणि अर्धा टॅमॅटो घालून चांगलं तेलावरतीच एक दोन ते तीन मिनिट चांगलं परतून घ्यायचं तेल सुटीस्तपर्यंत. आणि जो आपण वाटलेला मसाला आहे तो एक दोन ते तीन चमचे टाकून मीठ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ओली कोथिंबीर घालून जे शिजवलेलं अळणी पाणी आहे मटणाचं ते एक वाटी टाकून चांगलं मटण दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायचं चांगलं असं परतून परतून. आता बघू शकता मटण आपलं भारी शिजलेलं आहे. कमी तेलाचा वापरसुद्धा करून छान अशी वरती तेलाची अशी तरीसुद्धा आलेली आहे. आता मटणाचा रस्सा बनवूया. आता एका पातेल्यामध्ये मी दोन ते तीनच चमचे तेल टाकले. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून असं गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचं. आता कांद्यामध्येच लाल तिखट, हळद, टॅमॅटो आणि घरचा गरम मसाला, मटण मसाला टाकून चांगलं परतून घ्यायचं आणि मटण शिजवलेलं अळणी पाणी आहे ते टाकून उकळी काढून घ्यायची. जो उरलेला वाटलेला मसाला आहे त्याच्यामध्ये घालून.
तुम्हाला किती रस्सा जाड पाहिजे, पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. त्याच्यामध्ये ओली कोथिंबीर, मीठ आणि कसुरी मेथी थोडी घालून मटणाचा रस्सा असा चांगला उकळून घ्यायचा. तुम्ही बघू शकता कमी तेलातसुद्धा किती तरी छान आलेली आहे. कधी पण सांगते, मटणामध्ये चिकनमध्ये थोडं तेल कमीच घाला, कारण चरबी मटणामध्ये जास्त असते. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा मटण. मी इथं तेलाचा किंवा जास्त मसाल्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर नवीन व्हिडिओसोबत उद्या भेटूया. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कॉमेंट्समध्ये.